परभणी जिल्ह्याच्या नेत्यांनी आणि जनतेने सामाजिक बांधिलकीचा एक उत्तम आदर्श घालून दिला आहे. आदर्श वाढदिवसाची अनोखी भेट, एक्कावन्न हजारांचे धनादेश मुख्यमंत्री सहाय्यता निधीला. परभणी जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक अतिशय स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला आहे. वाढदिवसाचा खर्च अनावश्यक गोष्टींवर न करता तो थेट मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये जमा करण्यात आला. यासाठी कार्यकर्त्यांनी आणि हितचिंतकांनी मिळून एकावन्न हजार रुपये एकावन्न हजार रुपये किमतीचे अनेक धनादेश निधीसाठी दिले आहेत. पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांचा नो वेस्ट संकल्प यशस्वी. जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार मेघनादिदी बोर्डीकर यांनी एक महत्त्वपूर्ण आवाहन केले होते. बॅनर्स, हार, तुरे यांवर खर्च करण्याऐवजी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये यथाशक्ती मदत करा. त्यांच्या या विचारांना संपूर्ण जिल्हाभरातून प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने होणारा खर्च सामाजिक कार्यासाठी वळवून बोर्डीकर कुटुंबाने सेवा आणि समर्पणाचा एक नवा पायंडा पाडला आहे. हा उपक्रम केवळ वाढदिवस नाही, तर गरजूंना मदतीचा एक सामाजिक महोत्सव ठरला आहे.